श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. रामायण ग्रंथातील सात कांडापैकी आपण पहिलं कांड म्हणजे बालकांड पाहणार आहोत. या रामायणामध्ये सात कांड आहेत, त्यापैकी बालकांड आज आपण पाहणार आहोत. रामायण हे वाल्मिकी ऋषी यांनी लिहिले. नमस्कार रामभक्त हो, आज आपण ऐकणार आहोत रामायणातील बालकांड. ही गोष्ट लढाईची नाही, ही गोष्ट युद्धाची नाही, ही गोष्ट आहे राम कसा घडला आणि आपण कसे घडावे. हा व्हिडिओ ऐकताना कोठेही घाई करू नका, शांत बसा, मन शांत ठेवा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्यातलाही माणूस नक्की जागा होईल. व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जर मनात राम असेल तर शब्द आपोआप समजतील. चला तर मग रामकथेला सुरुवात करूया. रामायण बालकांड. राम म्हणजे देव नाही, फक्त राम म्हणजे नीट वागणारा माणूस. आज आपण बालकांड ऐकणार आहोत. हे युद्धाचं नाही, हे राम कसा घडला याचं बालकांड आहे. आपण सगळे रामासारखे नाही, पण थोडं थोडं रामासारखे व्हायचा प्रयत्न नक्की करूयात. नक्कीच आपल्यातला माणूस जागा करूयात. नारद मुनी आणि वाल्मिकी. वाल्मिकी विचारतात, जगात माणूस आहे का? नारद मुनी म्हणतात, हो, राम आहे. राम कसा आहे असं वाल्मिकी विचारतात. खोटं बोलत नाही, मोठ्याचा ऐकतो, राम पटकन करत नाही, राग पटकन करत नाही. आपण देव शोधू नका, चांगुलपणा शोधा. क्रौंच पक्षाची गोष्ट सांगतात. एक पक्षी मारला जातो, त्याची जोडी रडते. वाल्मिकीचं मन दुखतं. दुसऱ्याचं दुःख कळणं म्हणजे माणूसपण. रामायण का लिहिलं ते पाहूयात. देव म्हणतो, ही गोष्ट लोकांना चांगलं बनवेल. रामायण ऐकलं की मन शांत होतं. अयोध्या आणि राजा दशरथ. राजा असूनही दशरथ दुःखी, कारण घर रिकामं, घरात माणसं हवीत, पैसा नाही. यज्ञ आणि रामजन्म. देव कृपा करतो, राम जन्मतो. सगळं आपल्या हातात नसतं, काही गोष्टी देवच ठरवत असतो, त्या आधीच देवाने ठरवलेले असतात. चार भाऊ, राम, भरत, राम नीट वागतो, लक्ष्मण सेवा करतो, भरत सोडून देतो, शत्रुघ्न साथ देतो. घर टिकवायला भांडण नको, समजूत हवी. प्रत्येकात समजूतदारपणा हवा. विश्वामित्र आणि ताटका. ताटका म्हणजे वाईट सवय. राम ती संपवतो. राग, व्यसन, आळस सोडा. सीता स्वयंवर. राम जिंकतो, पण त्या रामाला गर्व कधीच नव्हता. यश मिळालं तरी माणूस राहा. जास्त हवेत उडू नका, अहंकारपणा गाजवू नका. परशुराम, राग विरुद्ध शांतता. शांतताच आपलं सर्व मन जिंकतं. शांत राहिलं की भांडण संपतं. या कांडाचे चार भाग आहेत. त्यातला भाग एक आपण वाचायला सुरुवात करूयात. डोळे बंद करा, दोन श्वास घ्या, मन शांत करा. आज आपण रामायण ऐकणार आहोत. लढाई नाही, युद्ध नाही, फक्त गोष्ट. ही गोष्ट देवाची नाही, ही गोष्ट आपल्या माणसाचीच आहे. राम म्हणजे कोण, राम म्हणजे काय हे पाहूयात. राम म्हणजे खोटं न बोलणारा माणूस, राग आला तरी गप्प राहणारा माणूस, आई वडिलांचं ऐकणारा माणूस. राम देव आहे, पण तो आपल्यासारखाच वागतो, म्हणून राम आपला वाटतो. आणि ह्याच गोष्टी आपल्यालाही खूप महत्त्वाच्या आहेत. आयुष्य सुंदर करायचं असेल तर हे अवलंबावं लागतं. वाल्मिकी ऋषी. फार पूर्वी एक ऋषी होते, नाव वाल्मिकी. ते जंगलात राहत, शांत माणूस म्हणून. एक दिवस त्यांनी विचार केला, जगात खरंच चांगला माणूस आहे का? हा प्रश्न आपलाही आहे, आपल्यालाही पडतो आणि हा प्रश्न आजचाही आहे, आपणही विचारतो. नारद मुनी येतात, विचारतात, मला एकच नाव सांग जो खूप चांगला. नारद हसतात. ते म्हणतात राम. रामाचे साधे गुण. नारद मुनी सांगतात, राम कधी खोटं बोलत नाही, दिलेलं वचन पाळतो, राग आला तरी अन्याय करत नाही. हा राम. आपण देव शोधत बसतो, पण देव आपल्याला माणूस बनवतो. राम आठवा, मन शांत होईल आणि रामासारखे गुण अवलंबवा. इथे पार्ट वन संपतो. आता आपण पुढचा पार्ट दोन म्हणजेच भाग दुसरा पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आता पुढची गोष्ट ऐकूया. ही गोष्ट थोडी दुःखाची आहे, पण मन शुद्ध करणारी आहे. क्रौंच पक्षाची गोष्ट. एक दिवस वाल्मिकी ऋषी नदीकाठी चालत होते. तेवढ्यात एक शिकारी आला. त्याने एका क्रौंच पक्षाला बाण मारला. तो पक्षी पडला आणि मरूनही गेला. त्याची जोडी जोरात रडू लागली.
वाल्मिकींचं दुःख. ते दृश्य पाहून वाल्मिकींचं मन हललं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणाले, हा अन्याय आहे. त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले. तोच पहिला श्लोक. शोकातून श्लोक, दुःखातून शब्द जन्माला येतात. दुःखातून शब्द जन्माला आला, रागातून नाही, शिवीतून नाही, करुणेतून म्हणजे मायेतून. ज्याचं मन दुसऱ्याच्या दुःखाने दुखतं तोच देवाजवळ असतो. दुसऱ्याचं दुःख जाणायला शिका, समजून घ्यायला शिका, मदत करायला शिका, दुःख वाटून घ्यायला शिका. ब्रह्मदेव येतात. ब्रह्मदेव वाल्मिकींना दर्शन देतात. ते म्हणतात, तू जे पाहिलंस ते लिही, रामाची गोष्ट लिही. रामायण का लिहिलं ते पाहूयात. ब्रह्मदेव म्हणतात, ही गोष्ट लोकांना चांगलं बनवेल. रामायण ऐकलं की मन शांत होतं, वाईट विचार कमी होतात, असं ब्रह्मदेव म्हणतात. लव अंकुश. वाल्मिकी लव आणि कुश या दोन मुलांना रामायण शिकवतात. ते गात गात कथा सांगतात. कथा सांगितली की मनावर जास्त बसते. आपणही ही गोष्ट ऐकतोय देवाकडे काही मागण्यासाठी नाही, चांगले व्हायचं म्हणून, चांगला माणूस बनायचं म्हणून, श्रीरामांचे चांगले गुण आपल्यातही उतरावेत म्हणून त्यांच्यासारखा माणूस बनण्याचा प्रयत्न करूयात. रामायणाचं महत्त्व. रामायण घरात वाचलं की घरात शांतता येते, राग कमी होतो, भांडण कमी होतं. भाग दोनचा समारोप करूया. पुढच्या भागात आपण पाहूया अयोध्या, राजा दशरथ आणि रामाचा जन्म. भाग तीन वाचायला भाग तीनचा अर्थ समजायला सुरुवात करूयात. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आता पुढची गोष्ट ही गोष्ट घराची आहे, राजाची आहे, पण आपल्यासारखीच आहे. अयोध्या नगरी. अयोध्या एक खूप सुंदर असं शहर होतं. लोक सुखी होती, भांडण नव्हते, अन्याय नाही. राजा दशरथ प्रजेवर प्रेम करणारा राजा दशरथ राजे होते. राजा दशरथांचं दुःख. दशरथ राजा मोठं होते, पण मनात दुःख, मूल नाहीत, घर रिकामं याचं त्यांना दुःख होतं. सगळं असूनही माणूस अपूर्ण वाटतो. पुत्र कामेष्टी यज्ञ. दशरथ राजे देवाकडे जातात, म्हणतात, देवा माझं घर भर, पण मी चुकीचा मार्ग घेणार नाही. यज्ञ, पायस प्रसाद. अग्निमधून अग्निमधून पायस येतो. दशरथ तो प्रसाद राण्यांना देतो. जे मिळेल ते प्रसाद समजायचं.
रामाचा जन्म कौशल्याच्या पोटी राम जन्मतो. घर आनंदाने भरतं. देव जन्मतो पण रडतो आपल्यासारखाच, कारण जन्मल्यावर प्रत्येकाला प्रत्येक बाळ रडतंच. चार भाऊ राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, चार वेगवेगळे स्वभावाचे, पण प्रेम मात्र एक. राम नीट वागायला शिकवतो, लक्ष्मण सेवा करायला शिकवतात, भरत सोडून द्यायला शिकवतात आणि शत्रुघ्न साथ द्यायला. घर टिकतं यामुळेच. इथे पा भाग दोन पूर्ण होतो. आता आपण सॉरी इथे भाग थ्रीचा समारोप पाहूयात. आज आज आप आपण पाहिलं घर कसं भरतं, प्रेम कसं वाढतं. पुढच्या भागात राम वनात जाणार, ताटका येणार, सीता येणार हे पाहूयात. भाग चार हा शेवटचा भाग पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आता शेवटचा भाग आहे. हा भाग शिकवणारा आहे, मनात बसणारा आहे. विश्वामित्र ऋषी. एक ऋषी होते, नाव होतं विश्वामित्र. ते श्रीरामांकडे येतात आणि म्हणतात, राम मला मदत कर. राम लहान आहे पण वडिलांचं ऐकतो. मोठ्यांचं ऐकणं हीच पहिली भक्ती होय, कारण मोठ्यांना अनुभव असतात आणि अनुभव हेच आपल्याला खूप काही शिकवून जातो. राम वनात जातो. राम घर सोडतो, वनात जातो. आई वडील दुःखी होतात, पण राम गप्प असतात. कर्तव्य कठीण असतं पण करावंच लागतं. कर्तव्य चुकवू नये. ताटका राक्षसी. वनात ताटका असते, ती लोकांना त्रास देते. राम त्या ताटका राक्षसाला मारतो. ताटका म्हणजे राग, वाईट सवय, भीती. राम म्हणतात हे सगळं सोडा, राग सोडा, वाईट सवयी सोडा आणि भीती सोडा. शिष्यत्व. विश्वामित्र रामाला अस्त्र देतात. राम नम्र असतो. शिकताना नम्र राहा, मग ज्ञान टिकतं. सीता स्वयंवर. जनक राजा, सीता त्यांची मुलगी असते. जनक राजांची मुलगी सीताबाई असतात. अट एकच, जो धनुष्य उचलेल तो सीतेचा वर होईल. राम सहज उचलतात, पण त्यांना गर्व कधीच नसतो. ताकद असली तरी नम्र राहा. परशुराम. परशुराम रागात येतात. राम शांत असतात, राग थांबता थांबवतात.
शांत माणूस जिंकतो. भक्तासाठी शेवटचा अर्थ, राम काही मागत नाही. राम सांगतात नीट वागा, निस्वार्थ मनाने वागा आणि राग कमी करा. तुमच्यातली भीती कमी करा आणि राग शांत ठेवा. आई वडिलांचा मान ठेवा, तेच आपले पहिले गुरु असतात. आणि खोटं बोलू नका. खोटं बोलण्याने अनेक गोष्टी वाढत जातात. राग कमी करा एवढंच. शेवटचा समारोप पाहूयात. आज आपण बालकांड ऐकलं, रामदेव म्हणून नाही, राम माणूस म्हणून. जर आपण थोडं जरी रामासारखं वागलो तर जीवन चांगलं होईल. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय जय राम जय जय राम. आज आपण बालकांड ऐकलं, राम देव म्हणून नाही तर माणूस म्हणून. जर या कथेमुळे तुमचं मन थोडंसं शांत झालं असेल तर तेच रामाचं प्रसाद आहे. ही कथा आवडली असेल तर इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमेंटमध्ये फक्त एकच शब्द लिहा लिहा जय श्रीराम. पुन्हा भेटू पुढील रामकथेत. तोपर्यंत राम आठवा, राम शिका, राम जगा. जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद. चुकलं असेल माफी असावी. धन्यवाद.